रायगडच्या आमदारांना आज निमंत्रण दिलं नाही, बैठक होती.
कारण की महायुतीमध्ये महामंडळ
आज पालकमंत्र्याची बैठक नव्हती.
रायगडच्या संदर्भामध्ये आज एक बैठक.
रायगडचा जो आहे जिल्हा आणि नियोजन त्या संदर्भात बैठक झाली. पालकमंत्र्याचा वाद देखील लवकर मिटेल.
परंतु कोणत्याच आमदारांना निमंत्रण नव्हतं रायगडमधल्या.
आमदारांना निमंत्रण दिलं जात नाही. आमदारांना खरं तर निमंत्रण
ठीक आहे, काही आमदारांनी त्यांच्या ज्या काही भागातल्या सूचना असतील त्या त्यांनी द्याव्यात. त्याचाही अंतर्भाव मी आणि मुख्यमंत्री आणि अजितदादा फायनान्स मिनिस्टर आम्ही मिळून त्या आमदारांच्या सूचना, त्यांच्या भागातले जे काही प्रश्न आहेत ते देखील आम्ही त्याच्यामध्ये बजेटमध्ये घेऊ.
तुम्हाला आपत्ती व्यवस्थापनाच्या मध्ये तुम्हाला घेतलं नाही, त्याच्यावर फार टीका होते.
मला माहित नाही, मला काही माहित नाही कधी आपत्ती व्यवस्थापन झालंय, आपत्ती कधी समिती झाली मला माहित नाही. पण मला एवढं माहित आहे, जिथं जिथं आपत्ती येते, जिथं जिथं आपदा येते, जिथं संकट येतं, जिथं महापूर येतो, तिथे Eknath Shinde असतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.